Mumbai च्या विकासाच्या सोनेरी पानांवर नोंदवला गेलेला, मुंबईकरांच्या भविष्याला गती देणारा, दूरदर्शी आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेने साकारलेला महत्वाकांक्षी असा प्रकल्प म्हणजे धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता दक्षिण अर्थात Mumbai कोस्टल रोड. या प्रकल्पाची कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण झाली आणि त्यांचे लोकार्पण होत गेले. आता या प्रकल्पावरून Mumbai चं विलोभनीय सौंदर्य न्याहाळण्यासाठी, अथांग समुद्राचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण आतुर आहेत. खास त्यांच्यासाठीच हे नियोजन. कोस्टल रोड आणि समुद्राच्या बाजूने मुक्तपणे विहार करता यावे ह्यासाठी प्रियदर्शनी पार्क ते वरळीपर्यंत साडेसात किलोमीटर लांबीचे आणि आठ ते वीस मीटर रुंदीचे विहार क्षेत्र सज्ज झाले आहे. पैकी प्रियदर्शनी उद्यानापासून हाजी अलीपर्यंत आणि लव्ह ग्रोव्ह पासून वरळीपर्यंत असे दोन्ही मिळून पाच पूर्णांक पंचवीस किलोमीटर अंतराचे विहार क्षेत्र आणि नियोजित एकूण एकोणीस पादचारी भुयारी मार्गांपैकी चार भुयारी मार्ग आता वापरासाठी खुले होत आहेत. हा प्रवेश विनामूल्य असेल. पुढील ठिकाणांहून भुयारी मार्गात नागरिक प्रवेश करू शकतात. भुयारी मार्ग क्रमांक चार, भुलाभाई देसाई मार्गावरील आकृती पार्किंग इमारत. भुयारी मार्ग क्रमांक सहा, वत्सलाबाई देसाई चौक, हाजी अली जंक्शन येथून. भुयारी मार्ग क्रमांक अकरा, खान अब्दुल गफार खान मार्गावरील वरळी दुग्धशाळेसमोर आणि भुयारी मार्ग क्रमांक चौदा, वरळीतील बिंदू माधव ठाकरे चौक. या सर्व ठिकाणांहून भुयारी मार्गात जाण्यासाठी पायऱ्या तसेच उतार मार्ग, रॅम्पची व्यवस्था आहे, जेणेकरून सायकलस्वार व दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअरवरून रस्ता ओलांडता येईल. विहार क्षेत्रात असणारे प्रशस्त पदपथ, आसन व्यवस्था, जागोजागी आकर्षक झाडे, फुललेली हिरवळ ह्यामुळे पदपथाचं सौंदर्य अधिक खुलले आहे. सायकल ट्रॅक हा तर आनंदाची पर्वणी आणि शारीरिक व्यायामाच्या दृष्टीने देखील लाभदायक. विहार क्षेत्रात लवकरच जैव प्रसाधन गृहांची व्यवस्था केली जाणार आहे. खान अब्दुल गफार खान मार्गालगत दोन भूमिगत वाहनतळ बांधण्यात आले आहेत. भविष्यात अधिक वाहनतळ उभारले जाणार आहेत. ह्या विहार क्षेत्राचं आणि भुयारी मार्गाचं लोकार्पण महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या विशेष उपस्थितीत आज होत आहे.
लोकार्पण होत असलेले विहार क्षेत्र आणि पादचारी भुयारी मार्ग हे नागरिकांसाठी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून खुले होत आहेत. त्याचप्रमाणे मुंबई किनारी रस्ता हा सध्या सकाळी सात ते रात्री बारा या वेळेत वाहतुकीसाठी सुरू असतो. आता शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीनंतर हा संपूर्ण रस्ता वाहतुकीसाठी चोवीस तास खुला राहणार आहे. अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असं हे विहार क्षेत्र सर्वांच्या स्वागतासाठी सज्ज झालंय.